हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of Y O G A yoga. Y O G A योगामध्ये वाय म्हणजे your, ओ म्हणजे ऑब्जेक्टिव्स, जी म्हणजे गाईडलाईन्स आणि ए म्हणजे असेसमेंट होत आहे. असे वाय ओ जी ए योगाचा full form your objectives guidelines and assessment होत आहे. Y O G A yoga. Y O G A योगामध्ये वाय म्हणजे your, ओ म्हणजे ऑब्जेक्टिव्स, जी म्हणजे गाईडलाईन्स आणि ए म्हणजे असेसमेंट होत आहे. असे वाय ओ जी ए योगाचा full form your objectives guidelines and assessment होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.